छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बरं वाटलं का? महाराज महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. ज्यांनी तुम्हा आम्हा सर्वांना शिक्षणात आणलं ते फुले दाम्पत्य, ज्यांनी संविधान लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि ज्यांनी आदिवासी समाजाला तारलं ते भगवान बिरसा मुंडा यांच्या स्मृतींना वंदन करतो. I T genius computer education Wada Krantijyot बहुउद्देशीय सामाजिक संघटना आयोजित भव्य जिल्हास्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठ व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व सन्माननीय पत्रकार बंधू तसेच पालक, सर्व शिक्षकवृंद आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम राबवला ते सर्व माझे विद्यार्थी मित्रांनो, सामान्य ज्ञान हे का असावं की एखादी गोष्ट आपल्यापासून जर जुनी म्हणजे मागे मागे सरकत गेली तर त्यापासून आपलं काय नुकसान होतं आणि त्याचं काय आपल्याला फायदा होतो, या सर्व गोष्टीचा जो अभ्यास आहे किंवा पूर्वविचार आहे हा कल्पेश ठाणगे आणि त्यांच्या टीम यांनी मागच्या वर्षापासून कार्य घेतलेलं कार्य हे कार्य पुढे आपल्याला भविष्यात कसं उपयोगी पडेल यासाठी हे कार्य खूप मार्गदर्शक ठरतं. तुम्हाला आता सगळ्यांनी खूप माहिती दिली की सामान्य ज्ञानमध्ये काय काय असलं पाहिजे, म्हणजे तुमचं ज्ञान आहे त्याची भरघोस उन्नती झाली पाहिजे. परंतु जेव्हा आपण समाजामध्ये वावरतो, समाजात वावरताना समाजामध्ये असलेल्या सर्व घटकांना सांभाळून ह्या गोष्टी कराव्या लागतात की आपला समाज हा एक नसून म्हणजे ब-, बहुजनांचा समाज आहे, प्रत्येकाचे विचार आहेत, हे प्रत्येकाचे विचार वेगळ्या वेगळ्या स्वरूपाचे आहेत. आणि जेव्हा आपण स्पर्धेमध्ये येतो, स्पर्धेमध्ये आल्यानंतर तुम्हाला स्पर्धा ही इतरांपेक्षा स्वतःमध्ये असणं तेवढंच गरजेचं आहे, किंवा जी स्पर्धा आपण इतरांसोबत करतो ती इतरांसोबत न ठेवता स्वतःमध्ये ठेवा. जे तुमची जिद्द आहे, जो तुमचा आत्मविश्वास आहे तो तुम्ही समोर ठेवा, तुम्हाला यश निश्चितच मिळेल. आता तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. एच एम टी घड्याळ किंवा नोकिया फोन आपल्यामधून लुप्त होत गेला. त्याला कारण ते होतं की त्यांनी जसा युग बदलत गेलं तसं त्यांचं प्रोडक्शन बदललं नाही, आणि आता त्या प-, परिस्थितीमध्ये ते जे प्रोडक्ट आहेत ते आपल्या, आपल्याला आठवत सुद्धा नाहीयेत. म्हणून समाजामध्ये वावरायचं असेल, या आपल्या जीवनामध्ये वावरायचं असेल तर तुम्हाला म्हणजे जसं युग बदलतं तशा प्रमाणे आपलं जे शिक्षण आहे ते शिक्षण आणि तुमची बौद्धिक क्षमता या सगळ्या वाढीस देण्यासाठी अशा स्पर्धा देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगेल की जेव्हा बाळ जन्माला येतंय तेव्हा त्याला श्वास असतो, परंतु त्याचं पूर्ण जीवन व्यतीत झाल्यानंतर जेव्हा तो मरण पावतो तेव्हा त्याचं फक्त नाव आणि कार्य फक्त जिवंत असतं, त्याला श्वास नसतो. म्हणून आपलं कार्य हे अविरत ठेवा. प्रत्येकाने आपल्या कार्यामध्ये किंवा आपल्या बौद्धिकतेचा उपयोग करून समाजामध्ये जे देता येईल, म्हणजे कल्पेश सरांसारखं किंवा त्यांच्या टीमसारखे जे योगदान आहे ते समाजात देत चला. आपल्या भारत देशाचं नाव नक्की उज्ज्वल होईल. मला इथे बोलून जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे खूप आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.